ठाकरेंच्या काळातील शिवभोजन थाळी योजना सुरू ठेवणार असल्याची माहिती मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. शिवभोजन थाळी योजनेसाठी 200 कोटी रुपये मंजूर झाल्याचे बावनकुळे यांनी म्हटलंय. सध्या शिवभोजनाची अनेक केंद्र अनुदानाअभावी बंद पडलेली आहेत, त्यांना आता लगेच अनुदान देऊन ही केंद्र पूर्ववत करण्यात येतील अशी माहिती बावनकुळे यांनी दिली आहे.
आम्ही उद्धव ठाकरे साहेबांचं शिवभोजन चालू ठेवू आणि नाही नाही त्याचे पैसे याच कॅबिनेटमध्ये मंजूर झाले, म्हणजे मंत्रिमंडळात सूचना दिल्या मुख्यमंत्र्यांनी की 200 कोटी रुपये जे शिवभोजन थाळीचे आहेत ते देण्याच्या सूचना दिल्या आहेत.
राज्यामधल्या सामाजिक वातावरणावर मंत्री चंद्रकांत पाटलांनी महत्त्वाची टिप्पणी केली आहे. महाराष्ट्राची अवस्था पाहून संतांच्या आत्म्यालाही दुःख होत असेल असं विधान चंद्रकांत पाटलांनी केलेलं आहे. नांदेड विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभामध्ये चंद्रकांत पाटील बोलत होते. महाराष्ट्राची सामाजिक वीण पूर्णपणे विस्कटली आहे. गावागावात जातीवरून जे सुरू आहे ते महाराष्ट्राला मारक असल्याची भीतीही त्यांनी व्यक्त केली आहे.
हे जे गावोगाव चाललंय ना, त्याचा महाराष्ट्राच्या विकासाला खूप प्रॉब्लेम आहे. म्हणजे सामाजिक वीण तर विस्कटतच चालली. बीड जिल्ह्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या नेमप्लेटवर आडनाव लिहिता येत नाही. हे काय संतांना ज्यांनी आयुष्य एकता समता यासाठी घालवली त्यांच्या आत्म्याला दुःख होत असेल.
भाजप आमदार गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांवर केलेल्या टीकेवर आमदार सदाभाऊ खोत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पडळकर यांनी राजाराम बापू यांच्याबद्दल असं वक्तव्य करायला नको होतं असं सदाभाऊ खोत म्हणाले. तर आपली लढाई राजाराम बापू यांच्याबरोबर नाही तर त्यांच्या वारसांबरोबर आहे असंही खोत म्हणाले.
परंतु त्यांच्याकडून उद्घिन्न भावनेतून ज्या पद्धतीनं जो उल्लेख झाला आदरणीय राजाराम बापूंच्या बाबतीमध्ये, तो मला अर्थ व्हायला नाही पाहिजे, या मताचा मी आहे.
सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यालयाप्रमाणे कारभार सुटसुटीत आणि पारदर्शक ठेवावा असे आदेश नितेश राणेंनी अधिकाऱ्यांना दिले. तर पालकमंत्री म्हणून माझी सर्वांवर बारीक नजर असल्याचंही राणेंचं वक्तव्य आहे. मागच्या वेळी एका अड्ड्यावर घुसलो तसं अवेळी तुमच्या ऑफिसमध्ये घुसण्याची संधी देऊ नका, नाहीतर पळापळ सुरू होईल असा इशाराही नितेश राणेंनी दिलाय.
नका की एका पायावर घरी गेला म्हणून. म्हणून स्पष्ट सांगतो, आमच्या ह्या दोडामार्ग तालुक्याचा कुठलाही तरुण तरुणी कुठल्याही चुकीच्या पद्धतीने अवैध या अंमली पदार्थाच्या ह्याच्यामध्ये अगर गेला आणि त्या पद्धतीचे तिथे तिथे या गोष्टी असं सुरू आहेत असं माझ्या कानावर आलं तर मी काय तुम्हाला माहित आहे, मी काय फोन करत बसणार नाही.
धनगर समाजाला एसटीचं आरक्षण मिळावं या मागणीसाठी जालन्यामध्ये दीपक बोराडे यांचं आमरण उपोषण सुरू आहे. दरम्यान 24 तारखेपर्यंत धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावं, नसता उद्रेक होईल असा इशारा आंदोलक दीपक बोराडे यांनी दिलाय. तर 24 तारखेला जालन्यामध्ये धनगर समाजाचा इशारा मोर्चा होणार असल्याचं देखील दीपक बोराडे यांनी सांगितलंय. मुंबई अहमदाबाद bullet train प्रकल्पासाठी कालचा दिवस महत्त्वाचा होता. शीळफाटा ते घणसोली हा बोगदा पूर्ण झालाय. कंट्रोल ब्लास्टिंग करून या बोगद्याचा शेवटचा भाग तोडण्यात आलाय, ज्यामुळे घणसोली ते शीळफाटा बोगदा पूर्ण झालाय. यासाठी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव स्वतः उपस्थित होते. हा न्यू ऑस्ट्रियन टनलिंग पद्धतीचा बोगदा सुमारे 5 किलोमीटर लांबीचा असून बीकेसी आणि शीळफाटा दरम्यान 21 किलोमीटरच्या समुद्राखालील बोगद्याचा हा भाग आहे, ज्यामध्ये ठाणे खाडीच्या खाली 7 किलोमीटरचा भाग समाविष्ट आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या शीळफाटा बोगद्याचं खोदकाम पूर्ण झाले. यावेळी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी महाविकास आघाडीवर आरोप केलाय. ठाकरे सरकारच्या काळामध्ये bullet train प्रकल्प रखडला असा आरोप वैष्णव यांनी केलाय. तर ठाकरेंनी रखडवलेला प्रकल्प झपाट्याने पूर्णत्वास नेणार असल्याचंही वैष्णव यांनी म्हटलंय.
महाराष्ट्र में जब तक ठाकरे जी की सरकार थी, परमिशन दिया नहीं था, उसके कारण जो पूरे प्रोजेक्ट में देरी हुई, वो देरी को भी मेकअप करने में लगे हुए हैं, कैसे जल्दी से जल्दी काम कंप्लीट करें।
bullet train प्रकल्पावरून अश्विनी वैष्णव यांनी केलेल्या आरोपांना ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी प्रत्युत्तर दिलंय. गेली 10 वर्ष दिल्ली ते गल्ली भाजप सत्तेमध्ये असल्याचा विसर पडला का, असा खोचक सवाल सुषमा अंधारे यांनी केलाय.
पण मागची 10 वर्ष दिल्ली ते गल्ली सत्ता भाजपाची आहे. तेव्हा अश्विन वैष्णवजी थोडं आरशात बघा आणि जे काही तुम्ही बोलत आहात हेच सगळं तत्वज्ञान जरा अमित शाह आणि नरेंद्र मोदी या दोन लोकांकडे अंगुली निर्देश करत सांगत राहा.
एसटीमध्ये कंत्राटी पद्धतीनं 17,450 चालक आणि सहाय्यक पदासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. भविष्यामध्ये येणाऱ्या 8,000 नवीन बसेससाठी मनुष्यबळाची आवश्यकता असल्यानं भरती होतीये. येत्या 2 ऑक्टोबरला त्याची निविदा प्रक्रिया सुरू होईल अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. या भरती प्रक्रियेच्या माध्यमातून राज्यातील हजारो बेरोजगार तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध होणार असून 30,000 रुपये इतकं किमान वेतन त्यांना मिळणार आहे. नवी मुंबईतील तळोजामध्ये घरगुती वादातून 17 वर्षीय अल्पवयीन मुलीची घरामध्ये घुसून हत्या झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणामध्ये पोलिसांनी मुलीच्या काकाला अटक केली आहे. तळोजा फेज 2 मधील आसावरी सोसायटीमध्ये 17 वर्षीय मुलगी आपल्या आई-वडिलांसोबत राहत होती. आई-वडील कामावर घराकडे परतल्यावर मुलगी रक्ताच्या थारोळ्यामध्ये सापडली. तिच्या डोक्यावर आणि चेहऱ्यावर जड धारदार शस्त्रानं वार करण्यात आले होते. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी काकाला अटक केली आहे.
जो आरोपी आहे तर तो आणि मयत हे नात्याने एकमेकांचे नातेवाईक लागतात, एकाच परिवारातील आहेत आणि यांचे आर्थिक देवाणघेवाण त्याच पद्धतीने काही कौटुंबिक वाद होते. त्याच्या कारणास्तव त्यांनी काल दुपारी साधारण 11:30 ते 1च्या दरम्यान तिच्या राहत्या घरी येऊन तिची कुकर आणि चाकू याच्या सहाय्याने हत्या केल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झालेलं आहे.
नांदेड शहरामध्ये मारहाणीची धक्कादायक घटना घडली आहे. वाईन मार्टच्या मालकासह कर्मचाऱ्यांवर दोन अज्ञात व्यक्तींनी मार्टमध्ये घुसून मारहाण केली आहे. यामध्ये मार्ट मालकासह कर्मचारी गंभीररित्या जखमी झालेत. बिलाच्या पेमेंटवरून झालेल्या वादातून ही मारहाण झाल्याची माहिती कळते. मारहाणीचा हा सगळा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. खामगाव शहरामध्ये अनेक ठिकाणी ड्रेनेज लाईनचं काम सुरू आहे आणि त्यासाठी रस्त्याच्या बाजूने 7 ते 8 फूट खोल नाली खोदण्यात आलेली आहे. मात्र संबंधित कंत्राटदारानं काम करत असताना कुठल्याही सुरक्षा नियमांचं पालन न केल्यामुळे दररोज अपघात घडत असून यामध्ये वृद्ध आणि लहान मुलं जखमी होताना दिसतात. रात्री खामगाव शहरातील बोबडे कॉलनी परिसरामध्ये शहरातील डॉक्टर ब्रह्मानंद टाले हे त्यांच्या कारनं जात असताना ड्रेनेजसाठी खोदून ठेवलेल्या नालीमध्ये त्यांची कार पलटी होऊन अपघात झाला. यामध्ये टाले हे गंभीर जखमी झालेत. वारंवार शहरामध्ये ड्रेनेज लाईनसाठी खोदून ठेवलेल्या नालीमध्ये वृद्ध लहान मुलं पडून अपघात होण्याचं प्रमाण वाढलंय.
खामगाव शहरात किती दिवसापासून हे खोदून ठेवलेलं आहे. याच्यामुळे खूप सारे जे बुजुर्ग लोक आहेत ते खूप सारे पडलेले बी आहेत आणि आताच थोड्या वेळ पहिले तिथं ॲक्सिडेंट ते झालेलं आहे. तिथं गाडी एक पलटी झालेली आहे आणि नगर परिषद याच्यावर काही ॲक्शन घेत नाही आहे आणि हे असं खोदून ठेवलेलं आहे खूप दिवसापासून.
रायगडच्या कर्जत तालुक्यातील गोळवाडी परिसरामध्ये भीषण अपघात झालाय. एक 28 वर्षीय तरुण ट्रॅक्टर घेऊन जात असताना वैजनाथ नदीवरील मोन्या पुलाजवळ वाहनाचा ताबा सुटला आणि ट्रॅक्टर थेट पुलावरून खाली कोसळला असून यामध्ये तरुणाला जबर मार लागल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालाय. कल्याणमधील चक्कीनाका परिसरामध्ये चारचाकी गाडीला भर रस्त्यामध्ये आग लागल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये गाडीचं नुकसान झालं पण कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. या अचानक लागलेल्या आगीमुळे चक्कीनाका परिसरामध्ये मोठी वाहतूक कोंडी झाली होती. अनेक वर्षांची परंपरा असलेल्या ऐतिहासिक कल्याण शहरातील दुर्गाडी किल्ल्यावरील दुर्गाडी देवी नवरात्रोत्सव सोमवारपासून सुरू होत आहे. 10 दिवस चालणाऱ्या या नवरात्रोत्सवामुळे दुर्गाडी किल्ला परिसरातील रस्ते आणि कल्याण शहर परिसरामध्ये वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतूक विभागानं कल्याण शहरामध्ये सोमवारपासून संध्याकाळी 4 ते रात्री 12 या वेळेमध्ये जड आणि अवजड वाहनांना प्रवेशबंदी लागू केलेली आहे. हलक्या वाहनांची वाहतूक शहरामधून सुरू राहील. सोमवारपासून या निर्णयाची कठोर अंमलबजावणी सुरू केली जाईल. जड अवजड वाहन चालकांनी पर्यायी रस्ते मार्गाने इच्छित स्थळी जावे असे वाहतूक विभागानं स्पष्ट केलंय.
सांगलीमध्ये आयोजित करण्यात येत आलेल्या फळ महोत्सवाला चांगला प्रतिसाद मिळतोय. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ, कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगली यांच्या वतीनं उत्पादक ते ग्राहक थेट विक्री संकल्पनेतून सांगली फळ महोत्सव 2025 चं आयोजन करण्यात आले. या फळ महोत्सवामध्ये सांगली जिल्ह्यातील ड्रॅगन फ्रूट, डाळिंब, पेरू, सीताफळ तसेच इतर फळ उत्पादक शेतकऱ्यांना फळ विक्रीसाठी मोफत स्टॉल उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे जत तालुक्यातील संभाजी कोडगे या शेतकऱ्याने उत्पादन घेतलेल्या ड्रॅगन फ्रूट पासून आईस्क्रीमही या महोत्सवाचं मुख्य आकर्षण ठरतंय.
12 वर्षापर्यंत आम्ही ड्रॅगन फ्रूटची शेती करतो. माझ्या फार्मला आतापर्यंत 15,000 महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी व्हिजिट दिलेली आहे आणि त्या सर्व शेतकऱ्यांना ड्रॅगन फ्रूट बद्दल मोफत माहिती आपण दिली आहे आणि त्यामुळे हजारो हेक्टर आज महाराष्ट्रात ड्रॅगन फ्रूटची लागवड झालेली आहे.
मुंबईमध्ये बर्फाच्या दरामध्ये वाढ झाली आहे. याचा थेट परिणाम मासळीच्या दरावर होणार असल्याचं कळतंय. मासळी साठवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर बर्फाचा वापर केला जातो. मासळी विक्रीतून मिळणाऱ्या उत्पन्नातील सुमारे 5% वाटा बर्फाच्या खरेदीसाठी खर्च करावा लागतो. त्यामुळे बर्फाच्या दरामध्ये वाढ झाल्यानं मासळीचे दरही वाढतील असं मत मत्स्य व्यावसायिकांनी व्यक्त केलंय. त्यामुळे ग्राहकांना मासळी खरेदी करण्यासाठी अधिक किंमत मोजावी लागू शकते. 2 दिवसांपूर्वी मच्छीमार संघटना आणि बर्फ विक्रेत्यांची बैठक पार पडली. यावेळी बर्फाच्या किमतीमध्ये प्रति टन 65 रुपये दरवाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. अमूलने त्यांच्या 700हून अधिक उत्पादनांच्या सुधारित किमतींची यादी जारी केली असून या किमती 22 सप्टेंबरपासून लागू होतील. भारत सरकारने वस्तू आणि सेवा करामध्ये कपातीचा निर्णय घेतल्याचा फायदा अनेक कंपन्यांकडून ग्राहकांना दिला जातोय. यातच आता आणखी एकाची भर पडली आहे. अमूल ब्रँडची उत्पादनं विकणाऱ्या गुजरातमधील कोऑपरेटिव्ह मिल्क मार्केटिंग फेडरेशननं शनिवारी जीएसटी दर कपातीचा फायदा त्यांच्या ग्राहकांना देण्याचा निर्णय जाहीर केलाय. यानुसार अमूलचे तूप, बटर, आईस्क्रीम यासह 700हून अधिक उत्पादनांच्या पॅकची किरकोळ किंमत कमी करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. H1B विजासाठीचे नवीन नियम आजपासून लागू झालेत. नवीन अर्जदारांना विजासाठी 88 लाख रुपये शुल्क भरावं लागेल. अमेरिकेनं नवीन H1B विजाचे नियम स्पष्ट केलेत. हे नियम नवीन अर्जदारांसाठीच असतील. जुन्या H1B विजाधारकांना नियम लागू होणार नाही असं अमेरिकेकडून स्पष्ट करण्यात आलंय. दरम्यान अमेरिकेत कंपन्यांना विशेष ज्ञान असणाऱ्या परदेशी लोकांना नोकरी करण्यासाठी हा विजा लागतो. वर्षाला लॉटरी पद्धतीने H1B visa दिले जातात. 4 लाख लोक वर्षाला हा विजा मिळवतात आणि त्यातले 70% अधिक भारतीय असतात. H1B विजावरील शुल्कवाढीमुळे अमेरिकेतील भारतीय कर्मचाऱ्यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत, कारण पुढील महिन्यामध्ये दिवाळी असल्याने अनेकांनी मायदेशी येण्यासाठी आगाऊ तिकीट काढून ठेवलेत. मात्र त्यांच्या कंपन्यांनी मायदेशी जाण्यास तुर्तास मज्जाव केल्यानं या कर्मचाऱ्यांच्या आनंदावर विरजण पडलाय. विदर्भातील आणि मुख्यतः नागपुरातील अनेक तरुण हे अमेरिकेतील आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये नोकरीला आहेत. 21 ऑक्टोबरला दिवाळी असल्याने त्यांना भारतामध्ये येण्याचा बेत आखला होता. ट्रम्प यांच्या नवीन व्हिसा नियमामुळे कंपनीनं सर्व भारतीय कर्मचाऱ्यांना ईमेल करून कुणीही अमेरिका सोडून मायदेशी परत जाऊ नये असं सुचवलंय.
जे कर्मचारी परत जातील त्यांच्या वेतनातूनच व्हिसासाठी $1 लाख खर्च स्वतः करावा लागेल असं ईमेलमध्ये नमूद करण्यात आलंय. नांदेड, परभणी, सातारा, सांगली जिल्ह्यामधल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत जाहीर झालेली आहे. 689 कोटी 53 लाख रुपयांच्या निधीस मान्यता देण्यात आलेली आहे. मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी ही माहिती दिली आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी बाधित शेतपिकांचे तत्काळ पंचनामे करण्यात आले, तर पंचनामा अहवाल शासनास प्राप्त होताच शासनानं या मदतीच्या निधीस तत्काळ मंजुरी दिली असंही मकरंद जाधव पाटील म्हणाले. हिंगोली जिल्ह्यामध्ये सतत जोरदार सुरू असलेल्या पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. जिल्ह्यातील 2.75 लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. यामध्ये सर्वाधिक नुकसान सोयाबीन पिकाचं झालंय. शेवाळा गावाच्या शिवारामध्ये कयाधू नदीच्या पुराचं पाणी शेतामध्ये शिरल्यानं सोयाबीन पीक पूर्णतः नष्ट झालंय. आता शेतामध्ये उरल्यात फक्त सोयाबीनच्या काड्या. हजारो रुपये खर्च करून शेतकऱ्यांनी शेतामध्ये पेरणी केलेल्या सोयाबीन पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे.
30-35 हजार रुपये आलता आणि 50, 60, 60, 70 हजाराचं सोयाबीन होत होतं. तर आता काही एक रुपयाचं होत नाही आणि टोटल आता त्याच्यावर रोटारेटर फिरून हरभऱ्याची पेरणी करावं लागते सर.
प्रत्येक शेतकऱ्याचं सोयाबीन पीक आहे, पण आता सोयाबीनची पूर्णतः लागवडाची जी क्षमता आहे ती पूर्ण आम्ही लागवड लावलेला आहे. आज हातचं आलेलं पीक आमचं गेलेलं आहे. सोयाबीन आम्ही एक 8-15 दिवसामध्ये काढत होतो आणि त्यानंतर आमचा जे उदरनिर्वाह चालतो ते सोयाबीनच्या भरोश्यावर चालते सगळे काही शेतकऱ्याचं.
माझ्याकडे एकरभर शेती आहे. मी सोयाबीन लागवड केलेली होती. कालच्या ढगफुटी सदृश पावसामुळे माझ्या सोयाबीनचं पूर्णतः अक्षरशः पूर्ण नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये आज काही राहिलेलं नाही.
सरकारकडे हेच मागणी की बाबा काय भरपाई द्यावं, हे नुकसानची लवकरात लवकर मदत करावं, दुमार पेरणीसाठी द्यावं काहीतरी.
हिंगोली जिल्ह्यामध्ये काल राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे हे वाशिमहून हिंगोली मार्गे नांदेडला जात असताना ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते वसीम देशमुख यांनी काळे झेंडे दाखवत भरणे यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केलाय. हिंगोली जिल्ह्यामधून कृषी मंत्री जात असूनही नुकसानीची पाहणी करत नाही, त्यामुळे ताफा अडवल्याची प्रतिक्रिया ठाकरेंच्या शिवसैनिकांनी दिली आहे. राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तत्काळ मदत द्यावी या मागणीसाठी कृषी मंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा मंत्री पंकजा मुंडे आज घेणार आहेत. यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सकाळी 11 वाजता बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन आणि जिल्ह्यामधले संबंधित सर्व अधिकाऱ्यांची उपस्थिती या बैठकीला असणार आहे. बीडमधील आष्टी, शिरूर कासार, परळी, अंबाजोगाई तालुक्यासह अन्य तालुक्यामध्ये मागील काही दिवसांपासून ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे आणि यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचं मोठं नुकसान झालंय.
सांगलीच्या वाळवा तालुक्यातील बहे रामलिंग बेटावर कृष्णा नदीतून एक तरुण वाहून गेलाय. कुटुंबासमवेत कपडे धुण्यासाठी गेलेला तरुण दगडावरून पाय घसरून नदीतील पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेलाय. युवकांना आरडाओरडा केल्यावर त्याला वाचवण्याचे प्रयत्न करण्यात आले, मात्र यश आलेलं नाहीये. अजय संदीप जावळे असं बेपत्ता युवकाचं नाव आहे. या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये आणखी एक छोटासा ब्रेक, लगेचच परततोय. पाहत रहा ABP Majha.